नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतातल्या उच्च शिक्षण संस्थांमधल्या शिक्षणाच्या दर्जाबाबत राष्ट्रपतींकडून चिंता व्यक्त. देशात प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य अबाधित, खाजगी वाहिनीवर सीबीआयचे छापे काँग्रेसच्या काळापासूनच सुरू, व्यंकय्या नायडू. योगाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार देशभर 100 योग पार्कची उभारणी करणार, आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांची घोषणा. उत्तर काश्मीरमध्ये गुरेझ भागात नियंत्रण रेषेवर घुसखोरीचा प्रयत्न लष्करानं उधळला, एका दहशतवाद्याला कंठस्नान. उच्च न्यायालयाकडून मान्यता मिळाल्यामुळे ठाणे आणि मुंबई उपनगरीय क्षेत्रातील इमारतींचा पुनर्विकास करता येणार असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. केंद्र शासनानं सुरू केलेल्या कांदा निर्यात प्रोत्साहन योजनेला 30 जूनपर्यंत मुदतवाढ. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशची न्यूझीलंडवर खळबळजनक मात, शाकिब आणि महमुदुल्ला यांची द्विशतकी भागीदारी. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत आज महिला एकेरीत सिमॉन हेलेप आणि लॉटिव्हियाची जेलेना ऑस्टापेंको यांच्यात विजेतेपदासाठी लढत. आणि मोसमी पावसाची राज्यात आगेकूच, हर्णे बंदर आणि कोल्हापूरमध्ये दाखल. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. भारतीय विद्यापीठांमधल्या काही उच्च शिक्षण संस्थांनी जागतिक मानांकनात स्थान निर्माण केलं असलं तरी अशा संस्थांमधून देण्यात येणाऱ्या शिक्षणाचा दर्जा चिंताजनक आहे, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलं आहे. राष्ट्रपती भवन इथं आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. जागतिक मानांकनात पहिल्या 200 नामांकित शिक्षण संस्थांमध्ये दिल्ली IIT आणि बंगळुरू इथल्या IISच्या यांचा समावेश होतो. त्यात आता मुंबईच्या IITची भर पडली आहे, ही आनंदाची बाब आहे. पायाभूत सुविधेबाबत उच्च शिक्षण क्षेत्रात बराच विस्तार झाला आहे, मात्र तरीही अनेक संस्थांमधल्या शिक्षणाचा दर्जा हा चिंतेचा विषय आहे, असं ते म्हणाले. प्राचीन काळी जागतिक उच्च शिक्षणात भारताचा वरचष्मा होता. आपल्या शिक्षण संस्थांमध्ये जागतिक स्तरावरील तज्ज्ञ निर्माण करण्याची क्षमता आहे, असंही राष्ट्रपती म्हणाले. देशात प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य अबाधितच आहे, असा विश्वास माहिती आणि प्रसारणमंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केला. एका खाजगी वाहिनीवरचे सीबीआयचे छापे हे काँग्रेसच्या कार्यकाळापासूनच सुरू आहेत आणि त्या वाहिनीची चौकशी सुरू आहे, असंही नायडू म्हणाले.
DAVPच्या वतीनं आयोजित साथ है विश्वास है हो रहा विकास है या प्रदर्शनाचं आज चेन्नईत नायडू यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. मोठमोठे घोटाळे काँग्रेसच्या कार्यकाळात झाले आहेत अशी टीकाही त्यांनी केली. गेल्या 3 वर्षात केंद्र सरकारवर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाही आणि हेच आमचं यश आहे असंही नायडू म्हणाले.
Seen media printing such abuses against the Prime Minister uttered by opponent. During the Congress regime, NDTV was taken off the air on certain issues. Today, even this inquiry by CBI or ED, CBI has given a clarification. I want them to react on that. CBI says the inquiries started, CBI inquiry started in 2011 and 12. Who was in the government? Was one into the diversion of an interesting bearing loan from ICICI Bank by RRPR Holding to promoters of Pranay Roy and Radhika Roy without charging any interest. They registered a case after credible information and documentary evidence.
वित्त क्षेत्रात सरकारनं घडवून आणलेल्या सुधारणांमुळे देशाचा आर्थिक विकास कूच बदलेल आणि यावर्षी त्यात सुधारणा होईल अशी अपेक्षा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली. अमेरिका दौऱ्यात वॉशिंग्टन इथं एका दूरचित्रवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. भारतानं गेल्या काही वर्षात अनेक मूलभूत सुधारणा केल्या. या सुधारणा, सार्वजनिक योजनांवरील खर्च आणि थेट परकीय गुंतवणूक याचा परिणाम म्हणून भारताच्या आर्थिक वाढीत सुधारणा झाली आहे असंही जेटली म्हणाले. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली उद्या नवी दिल्लीत सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या कामगिरीचा आढावा घेणार आहेत. या बैठकीत बुडीत कर्ज, मुद्रा योजना या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. या एकदिवसीय बैठकीत प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि अटल निवृत्ती योजना या सामाजिक सुरक्षा योजनांच्या कार्याचा आढावाही जेटली घेणार आहेत. तसंच सायबर सुरक्षा, बँकांच्या व्यवहाराचे डिजिटलायझेशन, वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी अशा मुद्द्यांवरही चर्चा अपेक्षित आहे. गेल्या 3 वर्षात सरकारनं राबवलेल्या धोरणांमुळे रेल्वे विभागाचा विकास गतीनं झाला. गरजेनुसार सरकार अधिकाधिक आर्थिक मदत करेल असं प्रतिपादन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी केलं. पश्चिम बंगालमधल्या हावडा इथं प्रभू यांनी विविध प्रकल्प आणि प्रवाशांसाठी असलेल्या अनेक सुविधांचं लोकार्पण केलं, त्यावेळी ते बोलत होते. सरकारनं गेल्या 3 वर्षात 16,500 किलोमीटर अतिरिक्त रेल्वे मार्गाला मान्यता दिली असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. रेल्वेचं कामकाज डिजिटल करण्यात आलं. प्रवाशांच्या सोयीसाठी ई केटरिंग सुविधा, अनेक रेल्वे स्थानकांवर लिफ्ट्स आणि स्वच्छतेवर अधिक भर देण्यात येणार असल्याचंही प्रभू यांनी यावेळी सांगितलं.
देशभर योगाचा प्रचार करण्यासाठी आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी 100 योग पार्कची उभारणी करण्याची घोषणा केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांनी केली. नवी दिल्लीत आयोजित राष्ट्रीय आरोग्य संपादकांच्या परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. ही सर्व केंद्र वर्षभर कार्यरत राहणार असून त्याची देखभाल योग आणि इतर संस्थांतर्फे केली जाणार आहे. 21 जून या आंतरराष्ट्रीय योग दिनी लखनौ इथं मुख्य कार्यक्रम होणार असून त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. उत्तर काश्मीरमधल्या बांदीपुरा जिल्ह्यातल्या गुरेज भागात लष्करानं आज नियंत्रण रेषेवर घुसखोरीचा प्रयत्न उधळून लावत एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं. दहशतवादी घुसखोरीचा प्रयत्न करत असताना लष्करानं केलेल्या गोळीबारात हा दहशतवादी ठार झाल्याचं एका लष्करी अधिकाऱ्यानं सांगितलं. उत्तर काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ गेल्या 4 दिवसात लष्कर आणि दहशतवादी यांच्यात झालेल्या चकमकीत आतापर्यंत 14 दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं आहे. ठाण्याबरोबरच मुंबई उपनगरीय क्षेत्रातील समूह विकासासाठी उच्च न्यायालयाकडून मान्यता प्राप्त झाली आहे. त्यामुळे या क्षेत्रातील इमारतींचा पुनर्विकास करता येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. प्रस्तावित इमारतींचं चटई क्षेत्र वाढवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भात न्यायमूर्ती मंजुला चेल्लूर आणि न्यायमूर्ती NM Jamdar यांच्या खंडपीठानं काल निकाल दिला. समूह विकासाला सप्टेंबर 2014मध्ये स्थगिती देण्यात आली होती. समूह विकासाच्या प्रक्रियेमध्ये पर्यावरणावर कोणता परिणाम होईल याचा अहवाल न्यायालयानं मागवला होता. राज्य शासनानं यासंदर्भात अहवाल सादर केल्यानंतर सामूहिक विकास प्रकल्पांमुळे पर्यावरणाला हानी पोहोचणार नसल्याचं स्पष्ट झालं असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे आता विकास कामांना वेग येऊ शकेल असं सांगून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. त्याचबरोबर गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनीही समाधान व्यक्त केलं आहे. मध्य प्रदेशात पुन्हा शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान आजपासून बेमुदत उपोषणाला बसले आहेत. शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे निर्माण झालेल्या अशांत परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर चौहान यांनी हे उपोषण सुरू केलं आहे. शेती आणि शेतकरी ही सरकारची प्राथमिकता असून शेतकऱ्यांशिवाय कुठलंही राज्य प्रगती करू शकत नाही, असं चौहान यांनी उपोषणाला प्रारंभ करताना सांगितलं. राज्याचा विकास आणि जनतेचं कल्याण हे राज्य सरकारचं ध्येय असल्याचंही ते म्हणाले.
शेतांमध्ये पाणी पोहोचवण्याला सरकार प्राधान्य देत आहे, असंही त्यांनी सांगितलं. आंदोलनादरम्यान हिंसा करणाऱ्यांनी हिंसेचा मार्ग सोडावा असं आवाहनही त्यांनी केलं. दरम्यान मंदसौरमधली परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर येत आहे. कर्जमाफीसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात राज्यातल्या निरनिराळ्या शेतकरी संघटनांशी चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली एका उच्चाधिकारी मंत्रिगटाची नियुक्ती केली आहे. कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, सहकार मंत्री सुभाष देशमुख, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, परिवहन मंत्री दिवाकर रावते हे या उच्चाधिकार मंत्रिगटाचे सदस्य असतील. हा उच्चाधिकार मंत्रिगट सर्व शेतकरी नेत्यांशी चर्चा करेल आणि त्यांच्या मागण्यांसंदर्भात आपला प्रस्ताव निर्णयासाठी शासनाकडे सादर करेल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. भाजपाला राज्यात मध्यावधी निवडणुका टाळायच्या असतील तर सरकारनं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी, असा इशारा शिवसेनेनं भाजपाला दिला आहे. शेतकऱ्यांच्या मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनामुळे आधीच बचावात्मक पवित्र्यात असलेल्या राज्य सरकारविरोधात शिवसेनेनं आक्रमक पवित्रा घेतला आहे. राज्य सरकारनं छोट्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर केली असली तरी संपूर्ण कर्जमाफीशिवाय शिवसेना ठाम आहे, असं शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे. गरज भासल्यास शिवसेना क्षणात सरकारमधून बाहेर पडेल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. कांदा निर्यातदारांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र शासनानं सुरू केलेल्या कांदा निर्यात प्रोत्साहन योजनेला येत्या 30 जूनपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. कृषी आणि पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी केंद्रीय वाणिज्य राज्यमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र पाठवून कांदा निर्यात प्रोत्साहन योजनेला मुदतवाढ देण्याची मागणी केली होती. सध्या लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील इतर बाजार समित्यात मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होत आहे. अशा परिस्थितीमध्ये केंद्र शासनानं या योजनेला मुदतवाढ दिल्यानं राज्यातील कांदा उत्पादक आणि निर्यातदारांना आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याला बाजार मिळवणं शक्य होणार आहे. राज्यातल्या पोलीस, अग्निशमन आणि आपत्कालीन रुग्णवाहिका सेवा 112 या एकाच क्रमांकावर आणताना सामान्य नागरिकांना मिळणारा प्रतिसाद तातडीनं आणि विनाविलंब मिळावा यासाठी यंत्रणांनी समन्वय ठेवावा. तंत्रज्ञानाच्या मदतीनं आपत्कालीन परिस्थितीमध्ये सामान्यांच्या दारापर्यंत सेवा पोहोचवण्याचा प्रयत्न करावा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. महाराष्ट्र आपत्कालीन प्रतिसाद सेवेच्या डायल 112 क्रमांकाबाबत मुंबईत घेतलेल्या आढावा बैठकीत ते काल बोलत होते. पोलीस, अग्निशमन, रुग्णवाहिका याबरोबरच महिला, बालकं आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हेल्पलाईन सेवा या आता 112 क्रमांकावर ठेवण्यात येणार आहेत. या सेवेसाठी पुणे आणि नागपूर इथं मध्यवर्ती कॉल सेंटर प्रस्तावित असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी कायदा हा उद्योजकांच्या विरोधात नसून देशाला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या एक देश एक कर एक बाजार अशा सूत्राला बांधणारी वैधानिक चौकट आहे. हा कायदा कर महसूल वाढवण्यासाठी नसून कर महसूल संरक्षित करण्यासाठी आहे. तथापि काही त्रुटी, कमतरता किंवा अनावधानानं राहिलेल्या चुकांना दुरुस्ती करण्याची तरतूदही या कायद्यात असून उद्योजकांच्या आक्षेपांचं निराकरण करण्यासाठी आपण स्वतः जीएसटी काउन्सिलपुढे व्यापाऱ्यांची बाजू मांडू असं आश्वासन राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलं. चंद्रपूर इथल्या ND कॉलेजमध्ये विदर्भातल्या बँकर्स, वित्तीय संस्थांचे पदाधिकारी, व्यापारी, उद्योजक तसंच विक्रीकर विभागाचे अधिकारी यांच्या एकदिवसीय कार्यशाळेचं काल आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जीएसटीच्या विविध घटक कायद्यांवर दिवसभराचं विचारमंथन आणि चर्चा करण्यात आली. स्वतः वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनीच या कार्यक्रमात सहभाग घेऊन विदर्भातील शीर्ष संस्थांच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचं विविध शंकांवरील समाधान केलं. बुलडाणा जिल्ह्यातल्या रुईखेड मायंबा इथं धिंड काढलेल्या पीडित महिलेच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी रुग्णालयाला भेट दिली आणि 1 लाख रुपयांचा धनादेशही दिला. 40 वर्षीय दलित महिलेला गावातल्या नागरिकांनी मारहाण करून तिची नग्न धिंड काढल्याची घटना नुकतीच घडली. या घटनेतल्या आरोपींविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्यानं कारवाई करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले आहेत. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपये मदत देणार असल्याचंही बडोले यांनी सांगितलं.
चोरीच्या आरोपामध्ये एखादी महिला ठीक आहे, जर चोरीचा आरोप आहे पण ठीक आहे, पण अशा पद्धतीनं तिची दिंडबिंड काढणे हा प्रकार मला वाटते अत्यंत भयावह आहे आणि त्यास दुर्दैवी पण आहे महाराष्ट्रासाठी. मुख्यमंत्री निधीतून आम्ही त्यासाठी 5 लाख रुपये त्यांना मदत करत आहोत.
दरम्यान रुग्णालयातले जिल्हा शल्य चिकित्सक अंबादास सोनटक्के गैरहजर होते. ही बाब आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांच्या निदर्शनाला आणून देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणीही बडोले यांनी केली. राज्यातल्या शासकीय परिचारिकांच्या बदल्यांच्या नवीन धोरणाची अंमलबजावणी आणि रिक्त जागा लवकरात लवकर भरण्यात येतील असं आश्वासन आरोग्य राज्यमंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी आज सोलापुरात दिली. महाराष्ट्र शासन परिचारिका महासंघाची 18वी द्वैवार्षिक राज्यव्यापी परिषद सोलापूर इथं भरवण्यात आली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित परिषदेचं उद्घाटन नामदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. 2 दिवस चालणाऱ्या या परिषदेला राज्यभरातील शेकडो परिचारिका उपस्थित आहेत. या परिषदेत परिचारिकांच्या विविध मागण्या आणि बदलत्या वैद्यकीय सेवा सुविधा या विषयांवर चर्चासत्र आणि परिसंवाद होणार आहेत.
स्वच्छ भारत कार्यक्रमाअंतर्गत मुंबईत शौचालयांची संख्या वाढवण्यात आली असून लोकांनी शौचालयाचा वापर करावा यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेनं एक उपक्रम हाती घेतला आहे. 29 डिसेंबर 2016 रोजी मुंबईला हागणदारीमुक्त घोषित करण्यात आलं आहे. मात्र अजूनही काही ठिकाणी लोक उघड्यावर शौचाला बसतात. हे थांबवण्यासाठी अभिनेता सलमान खानच्या मदतीनं जनजागृती करण्यात येत आहे, अशी माहिती बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त अजॉय मेहता यांनी दिली. मुंबईतल्या आरे कॉलनीतल्या मद्रासी पाड्यात काल 20 शौचालयांचं लोकार्पण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. मुंबईत 500 मीटरच्या आत शौचालये उपलब्ध आहेत. गेल्या 6 महिन्यात 1600 शौचालये महापालिकेने बांधली आहेत, असंही मेहता म्हणाले.
करून देणे हा एक मोठा कार्यक्रम आहे आणि सरकारचा असा मानस आहे की जिथे जिथे वस्ती असेल त्याच्या 500 मीटरच्या आत शौचालय उपलब्ध झालंच पाहिजे. त्याच्यासाठी मुंबई महानगरपालिकाने आता मुंबई शहरामध्ये 500 मीटरच्या आत शौचालय उपलब्ध करून दिलेलं आहे आणि मला आनंद होतो आहे की 29 डिसेंबर 2016ला केंद्र शासनाने मुंबईला ODF free declare केला.
जहाज बांधणी आणि बंदर विकास खात्याअंतर्गत केंद्र सरकारनं गेल्या 3 वर्षात केलेली कामं तसंच आगामी वर्षात राबवण्यात येणाऱ्या योजना आणि प्रकल्प याची माहिती काल मुंबई पोर्ट ट्रस्टच्या वतीनं देण्यात आली. सबका साथ सबका विकास या संमेलनाचं मुंबई पोर्ट ट्रस्टच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं, त्यात यासंबंधी माहिती देण्यात आली. तेलवाहू टँकरसाठी स्वतंत्र मार्गिका तसंच महाराष्ट्र नाविक मंडळाच्या सहकार्यानं मुंबई पोर्ट ट्रस्ट रोरो प्रवासी सेवा सुरू करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला राज्याचे गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता उपस्थित होते. स्वच्छ भारत अभियानात प्रमुख 12 बंदरांपैकी तिसरा क्रमांक मुंबई बंदराला मिळाला आहे. तसंच मालवाहतुकीनंही नवा टप्पा गाठला आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. गोदावरी नदीचं प्रदूषण होऊ नये यासाठी नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेनं काटेकोर नियोजन करणं आवश्यक आहे. त्यासाठी युद्धपातळीवर योग्य त्या उपाययोजना कराव्यात, असे निर्देश राज्याचे पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी दिले. जिल्हास्तरीय पर्यावरण आघात मूल्यांकन प्राधिकरण तसंच जिल्हास्तरीय पर्यावरण समितीच्या कामकाजाबाबत नांदेडमध्ये काल त्यांनी आढावा बैठक घेतली, त्यावेळी ते बोलत होते. गोदावरी प्रदूषित केल्याबद्दल प्रसंगी महापालिकेवर कठोर कारवाई केली जाईल, असे संकेतही त्यांनी दिले. गोदावरी नदीच्या गोवर्धन घाट, उर्वशी घाटला भेट देऊन पाहणी केली आणि महापालिकेनं स्वतःच्या 25% निधी स्वच्छता आणि सांडपाणी नियोजनासाठी वापरावा, असंही कदम म्हणाले.
महामंडळाच्या माध्यमातून मी तात्काळ आता आमच्या अधिकाऱ्यांना आदेश दिलेत की उद्याच्या उद्या या सगळ्या गोष्टीचा पंचनामा करून घ्या आणि गरज भासल्यास तातडीनं ताबडतोब आयुक्त असू देत, महापौर असू देत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून टाका. म्हणजे भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं गोदावरीसारख्या नदीमध्ये सांडपाणी सोडण्याची ताकद आणि हिंमत कोणामध्ये होणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विविध मागण्यांसाठी आज परळी रेल्वे स्टेशनमधल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांच्यासह नगर परिषद सभापती, नगरसेवक आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. क्रिकेट. शाकिब खान हसन आणि महमदुल्ला या बांगलादेशच्या फलंदाजांनी काल अतिशय आत्मविश्वासपूर्वक आणि जबाबदारीनं खेळी करत न्यूझीलंडवर 5 गडी राखून विजय मिळवून संपूर्ण क्रिकेट विश्वाचं लक्ष वेधलं. चॅम्पियन्स करंडक स्पर्धेत कार्डिफ इथं काल झालेल्या सामन्यात 266 धावांचं लक्ष्य गाठण्यासाठी मैदानावर उतरलेल्या बांगलादेशची सुरुवात खराब झाली. पहिले 4 गडी पटापट बाद झाले आणि 12 षटकात 4 बाद 33 अशी त्यांची दारुण परिस्थिती झाली. परंतु हसन आणि महमदुल्ला यांनी संयमी फलंदाजी करत पाचव्या गड्यासाठी 224 धावांची भागीदारी केली. शाकिबनं 114 तर महमदुल्ला यानं नाबाद 102 धावांची खेळी केली. या दोघांच्या अभेद्य भागीदारीमुळे एक वेळ अशक्यप्राय वाटणारं आव्हान बांगलादेशनं 16 चेंडू आणि 5 गडी राखून पूर्ण केलं. न्यूझीलंडतर्फे टीम साउदीनं 3 गडी बाद केले. शाकिब आणि महमदुल्ला यांनी 224 धावांची भागीदारी करून याआधी 2015 साली पाकिस्तानविरुद्ध तामीम इक्बाल आणि मुशफिकुर रहीम यांच्या 178 धावांच्या भागीदारीचा विक्रम मोडीत काढला. या पराभवामुळे गुणतालिकेत एकच गुण मिळाल्यानं न्यूझीलंड स्पर्धेबाहेर फेकला गेला आहे. या विजयामुळे बांगलादेशच्या उपांत्य फेरीच्या आशा अद्याप जिवंत आहेत. दरम्यान आज बर्मिंगहॅम इथं ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड दरम्यान सामना होणार आहे. या सामन्यात इंग्लंडनं ऑस्ट्रेलियाला पराभूत केलं तर बांगलादेश उपांत्य फेरीत पोहोचेल. टेनिस. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत आज महिला एकेरीत तिसरी मानांकित सॅमॉन हेलेप आणि लॅटिव्हियाची जेलेना ऑस्टेपेंको यांच्यात विजेतेपदासाठी लढत होईल. पुरुष एकेरीत राफेल नदाल आणि स्टॅनलेस वावरिंका यांच्यात विजेतेपदासाठी झुंज होईल. 3 वेळा विजेत्या ठरलेल्या वावरिंकानं जागतिक क्रमवारीत अव्वल असणाऱ्या अँडी मरे याच्यावर मात करत अंतिम फेरी गाठली. दुसऱ्या उपांत्य सामन्यात 9 वेळा विजेतेपद पटकावणाऱ्या राफेल नदालनं ऑस्ट्रेलियाच्या डॉमिनिक थेईमला पराभूत केलं. हवामान. नैऋत्य मोसमी पावसाची राज्यात आगेकूच सुरू असून हा पाऊस रत्नागिरीत हर्णे बंदर तर मध्य महाराष्ट्रात कोल्हापूरमध्ये दाखल झाल्याचं हवामान खात्याचे उपमहासंचालक कृष्णानंद होसाळीकर यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं.
मोसमी पावसाच्या पुढील वाटचालीसाठी परिस्थिती अनुकूल असल्याचंही ते म्हणाले. दरम्यान येत्या 2 दिवसात राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. याच काळात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. येत्या 24 तासात मुंबई आणि परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान काल झालेल्या पावसामुळे भिवंडीतल्या नादीनाका परिसरातील लक्ष्मी कंपाऊंडमधील एक मजली इमारत कोसळली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतातल्या उच्च शिक्षण संस्थांमधल्या शिक्षणाच्या दर्जाबाबत राष्ट्रपतींकडून चिंता व्यक्त. देशात प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य अबाधित, खाजगी वाहिनीवर सीबीआयचे छापे काँग्रेसच्या कार्यकाळापासूनच सुरू, व्यंकय्या नायडू. योगाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार देशभर 100 योग पार्कची उभारणी करणार, आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांची घोषणा. उत्तर काश्मीरमध्ये गुरेज भागात नियंत्रण रेषेवर घुसखोरीचा प्रयत्न लष्करानं उधळला, एका दहशतवाद्याला कंठस्नान. उच्च न्यायालयाकडून मान्यता मिळाल्यामुळे ठाणे आणि मुंबई उपनगरीय क्षेत्रातील इमारतींचा पुनर्विकास करता येणार असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. केंद्र शासनानं सुरू केलेल्या कांदा निर्यात प्रोत्साहन योजनेला 30 जूनपर्यंत मुदतवाढ. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशची न्यूझीलंडवर खळबळजनक मात, शाकिब आणि महमदुल्ला यांची द्विशतकी भागीदारी. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत आज महिला एकेरीत सिमॉन हेलेप आणि लॅटव्हियाची जेलेना ॲस्टोपेंको यांच्यात विजेतेपदासाठी लढत. आणि मोसमी पावसाची राज्यात आगेकूच, हर्णेबंदर आणि कोल्हापूरमध्ये दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.